तेरा नोव्हेंबरचा फक्त तीन मिनिटाचा आपण बसून व्यायाम करतोय. टायमर लावतो फक्त तीन मिनिटाचा टायमर लावून मॅडम काउंट घेतील. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा द
हां बस. पायात अंतर घ्यायचं आहे, नॉर्मली थोडंच रेस्ट घ्यायची दोन सेटमध्ये. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
नॉर्मली रेस्ट घ्यायची, लय नाही. खूप सोपं आहे, फक्त व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाही. तीन मिनिटाचा व्यायाम करतो आपण बसून ते, त्यामुळे असं म्हणायचं नाही जर कंटाळा आलाय बसलोय. ठीक आहे. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
आपल्या जेवढ्या हालचाली होणार तेवढा चांगला रिझल्ट येणार. कारण आपण बऱ्याच वेळा काय करतो, सकाळी एक तास दीड तास व्यायाम करतो आणि परत दिवसभर हालचालीच करत नाही, एकाच ठिकाणी बसतो, त्याचाही उलटा परिणाम होतो. त्यामुळे दिवसभरात पण सारख्या सातत्याने हालचाल करायला पाहिजेत. हा,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
लक्षात ठेवायचं आहे की तुम्ही जेवढ्या जेवढ्या साध्या साध्या हालचाली जर केल्यात तरी भरपूर इफेक्ट होणार आहे. एका ठिकाणी जी फॅट साचून राहणार आहेत, काय हालचाली होत नाहीत, त्या तिथं बर्न व्हायला चालू होणार आहेत. ओके. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
जे नवीन लोक आहेत त्यांच्यासाठी सांगतो, फक्त तीन मिनिटाचा व्यायाम केल्यानंतर पोट वजन कमी होत नसतं, सातत्य ठेवावं लागतं. त्याच्याबरोबर आहार पण आपण काय खायचा ते सांगत असतोय. पहिल्यांदा तुमच्यापाशी व्हिडिओ आला असेल तर तुम्ही कन्फ्यूज होणार, त्यामुळे लक्षात ठेवा याच्या अगोदरचे पण व्हिडिओ आहेत, फक्त सातत्य ठेवा. ओके. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
तुम्ही फक्त प्रामाणिकपणा स्वतःशी ठेवा की तुम्हाला करायचं आहे, एवढं लक्षात ठेवा. ह्यात काय कोणताही साईड इफेक्ट होत नाही ह्या व्यायामानं. हां हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
स्पीड कमी, स्पीड कमी. काळजी घ्यायची आहे की व्यायाम चुकणार नाही ह्याची काळजी घ्यायची आहे. वजन कसं वाढलं आणि वजन कसं कमी करायचं ते बघू नका, प्रॅक्टिसमध्ये राहा, सातत्य ठेवा, शंभर टक्के रिझल्ट येतोय. हां, फक्त वरती जायचं आहे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
तीन मिनिट आपली झालेले आहेत. हा सेट फक्त आपण पूर्ण करूया.
तर अशा पद्धतीने तीन मिनिटाचा आपला व्यायाम झालेला आहे. व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. तुम्हाला कुठेही कोणत्याही ठिकाणी कधीही हा व्यायाम करता येतो. तुम्ही जर जेवला असाल तर एक अर्धा तास पाऊण तास रेस्ट जर घेऊन परत जर केलं तर चालतो, कारण हा योगा आपण करत नाही. योगा करताना फक्त तीन ते चार तास पोट रिकामं पाहिजे असतं, लक्षात ठेवा. नाही बऱ्याच जणांना जेवण झालं व्यायाम हे बऱ्याच काही शंका येतात, डोक्यात कन्फ्यूज कुणाला करू पण नका, तुम्ही पण होऊ नका. ठीक आहे, फक्त व्यायामाला कारण कारण सांगायचं नाही, व्यायामाला सुरुवात करा आणि फॉलो करा.